Hello friends, welcome back to my channel. आज आपण जाणार आहोत श्री क्षेत्र पारुंडे येथे यात्रेसाठी. श्री ब्रह्मनाथ देवाची यात्रा आहे म्हणून मी रेडी होतीये. एकदम बेसिक फ्यू मेकअप स्टेप्स वापरून मी तयार होणार आहे. थोडी घाईतच आवरत आहे. बेसिक फाउंडेशन, त्याच्यानंतर आयशॅडो, हायलायटर, पावडर, ब्लशर, थोडीशी लिपस्टिक, याप्रमाणे जे तुम्ही सगळेजण यूज करता काजळ वगैरे, तेच मी पण यूज करून पटापट रेडी होण्याचा ट्राय करते आहे. रिदूला मी त्याच्या आजीकडे दिले आणि वरती रेडी होण्यासाठी आली आहे. आम्हाला जाण्याची घाई असल्यामुळे मला खूप फास्ट रेडी व्हावं लागतं आहे, म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी मी फटाफट रेडी होण्याचा क्रिएट करून दाखवत आहे. पहा, मी झाली आहे रेडी. आता आम्ही निघालो आहे जायला पारुंडेला. आमच्या गावावरनं पारुंडेला जाण्यासाठी ॲप्रॉक्सिमेट 10 ते 15 मिनटं लागतात बाय कार. आम्हीसुद्धा कारनेच जात आहोत. आजूबाजूचे निसर्गरम्य दृश्य पाहत पाहत सूर्यास्ताच्या वेळेला आम्ही निघालो आहे, कारण संध्याकाळी थोडीशी गर्दी कमी झाली असेल असा आमचा अंदाज आहे, कारण एवढ्या गर्दीमध्ये आम्ही रिदूला घेऊन जाऊ नाही शकत, म्हणून आम्ही ह्या वेळेला जाण्याचं निवडलं आहे. हे जे दिसतंय ते तुम्हाला वडज गाव आहे, त्याचं ते धरण आहे. आणि लेफ्ट साईडला जाता जाता पाहता पाहता ही शेती आहे जिला लाईटिंग केली आहे. कोणत्या तरी पिकाला लाईटिंग लागते, त्यासाठी त्या लोकांनी लाईटिंग केलेली आहे. आणि पाहता पाहता ही पहा किती शेती छान छान दिसते. जाता जाता तुला झोप लागली आहे म्हणून त्याला मी आजीकडे दिलं होतं. आम्ही आलो आहे आता पारुंडे येथे. मी तुम्हाला यात्रेतले काही वस्तूंची दुकानं असतात छोटी छोटी, तुम्ही पण यात्रेला जात असाल तुम्हाला माहीत असेल, अशी दुकानं असतात. चहाचे कप, ही लोखंडी काही भांडी आहेत, काही स्टीलची भांडी आहेत. इकडे या हात विक्रेत्या ज्या असतात त्या विकतात. काही खाण्याचे स्टॉलसुद्धा आहेत. आम्ही थोडे चालत चालत चाललो आहे. इकडे थोडंसं क्राऊड आहे. ही खेळण्यांची दुकानं, ज्वेलरीची दुकानं, स्वस्तात मस्त असं परवडेल असं सगळं इथे भेटतं. लहान मुलांसाठी खूप सारी खेळणी असतात. आम्ही आलो आहे इथे. आता थोडंसं अजून केलो की आम्ही मंदिरामध्ये प्रवेश करू. खूप तिथे फार जास्त गर्दी नसेल. तळीचं सामान घेतल्यानंतर रिदू अजूनही झोपला होता म्हणून आम्ही त्याला आजोबांच्या खांद्यावर दिलं. आजोबा त्याला घेऊन पुढे पुढे चालले होते आणि मी तुमच्यासाठी मंदिराची शूटिंग करत होते. पहा, मंदिराचा परिसर भव्य परिसर असा आहे. आरतीची वेळ झाली होती म्हणून आम्हाला दर्शन खूप लवकर लवकर घ्यावं लागलं. आम्ही आतमधल्या तर मंदिराच्या परिसरामधल्या बाकीच्या देवतांची पण दर्शनं घेतलीत आणि चाललो आहे.
किती गर्दी कमी झालेली असल्यामुळे आमचं दर्शन तसं निवांतच झालं. रिदू उठला होता आणि आजोबांबरोबर मंदिराचा परिसर पाहत होता. आजोबांनी पण त्याला घंटी वगैरे वाजवायला शिकवली. आम्ही आतमध्ये गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतरचं दृश्य काहीसं असं होतं. इतकं सुंदर दृश्य वाटत होतं ब्रह्मनाथ देवांचं. इथे गेल्यानंतर त्या दिव्यांमधलं तेल कानामध्ये घातल्यावर कानाचे दुखणे बरे होतात असं म्हणतात. मग पुढे गेल्यानंतर आम्ही भजीपाव, त्याच्यानंतर वडापाव अशा थोड्या थोड्या काही नाश्ता केला. यात्रेत तेवढंच काही असतं. मग आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. आम्ही परत येईपर्यंत अंधार झाला होता. मग आम्ही परत निघालो होतो आणि रिदूला आम्ही खेळणी घेतली होती. रिदू त्याच्यामध्ये बिझी झाला होता खेळण्यामध्ये आणि खेळण्यापेक्षा खाण्यामध्ये. त्याला खेळणी खायला आवडतात खेळण्यापेक्षा. अशा तऱ्हेने अंधार झाल्यामुळे आम्ही खूप पटपट पटपट घरी आलो. तुम्ही गेला होतात का पारुंड्याच्या यात्रेला? गेला असाल तर मला कॉमेंटमध्ये सांगा. Bye bye.